¡Me <laughs> am

आता वास्तविक तू लहान पण तरी तुला तू माझ्याशी माझ्याशी बोलतोय हा तुझा देव जगात मी घडत नाही सर्वांच्या असेल मला माहित नाही हा तुझा देव काय यांना केलं माहिते का हवमा सुरान म्हणजे सुरान सोळा हजार शंभर स्त्रियांना बंदीवान करून दिल्या गालावासात ठेवलं होत त्याची मुक्तता तुझ्या देवाने केली माझ्या म्हणतात नाही तुझ्या

জাদেেমানা সটারা সটা স্যাশ্ন শম্বান চা বানি আইছা নাতমানি করিপেতমাসাকিশেয়েশ্য়েডানি স্য়ানি সটারা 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 সটা� you <laughs> आमची बहीण घेऊन उत्तम झालंय मग मला सांगा आमच्या घराची केंद्र आमच्या घरात जन्माला माझ्या बहिणीला जर लागता आले नाही तर या गोपालकृष्ठाची वैमसर पत्करून मी जोंडा कसा